शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा आपल्याला हा हप्ता कधी येणार आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सर्वप्रथम जाणून घ्यायचं आहे की नमो शेतकरी योजनेचा आपल्याला येणारा हप्ता हा सप्टेंबर महिन्यात किती तारखेला येणार आहे याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊ. नमो शेतकरी योजनेचा हप्ता यामध्ये बरेचसे शेतकरी वगळण्यात येणार आहेत, त्याचं कारण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम गुगल क्रोमवरती जाऊन तुम्हाला नमो शेतकरी एक वेबसाईट अशी टाईप केल्याच्या नंतर तिला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक असा पेज ओपन होतो. यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन, चार ऑप्शन दिसतात, लॉगिंग, बेनिफिट स्टेटस आणि ऑनलाईन रिफंड. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना चुकीचा लाभ घेतला आहे त्यांच्यासाठी ऑनलाईन रिफंडसुद्धा ऑप्शन आता इथं आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांना, आता ज्या शेतकऱ्यांना एका घरामध्ये कुटुंब म्हणजे आपल्या राशन कार्डनुसार आहे, आपल्या राशन कार्डवरती जर 4 खातेदाराचे नाव असतील आणि चारही खातेदारांना नमो शेतकरी योजनेचे पैसे येत असतील तर त्यातून आता फक्त एकच लाभार्थ्याला लाभ मिळणार आहे. त्यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पेमेंट स्थगिती देण्यात आलेली आहे, याचाही शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता शेतकऱ्यांना याचा लाभ घेण्यासाठी एक सोपा आणि सरळ पर्याय आहे. त्याच्यासाठी आम्ही नवीन एक व्हिडिओ बनवणार आहोत की सर्व कुटुंबांना ज्याच्या नावावर शेती आहे त्यांना लाभ मिळावा म्हणून त्यासाठी काय करावं लागेल, तर तो व्हिडिओ लवकरच आमच्या यूट्यूब चॅनलवरती येईल. त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्वात आधी ती माहिती येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता हा झाला योजनेतून वगळण्याचं कारण. यामध्ये ज्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये येत होते त्यांना 500 रुपये येत आहेत, तर त्यांच्यासाठी हे एक हे आहे की त्यांनी नमो शेतकरी व PM किसान योजनेचे त्यांना बेनिफिट मिळत आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आता 1500 रुपयावरून फक्त 500 रुपये त्यांना Ladki bahin योजनेचे पैसे मिळत आहेत. तर आता आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 7 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि हे पेमेंट आपल्याला 2 टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हा 7 सप्टेंबर 2025 रोजी हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात 2 टप्प्यामध्ये वितरित केला जाईल, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यांना त्याची आनंदाची बातमी मिळेल. आणि ज्या शेतकऱ्यांना याचा बेनिफिटचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही लवकरात लवकर त्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सर्व खातेदारांना लाभ कसा घेता येईल याची माहिती आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.